आज पेंटिकोस दिवसाची पवित्र सभा आहे जर इतिहासात मागे वळून पाहिले तर याच दिवशी दोन हजार वर्षांपूर्वी येरुशलेम शिष्यांनी आणि अनेक लोकांनी एक अद्भुत घटना पाहिली होती त्या दिवशी गालिलातील नासरेचे लोक निरनिराळ्या भाषांमध्ये बोलले आणि पंधरा पेक्षा जास्त निरनिराळ्या राष्ट्रातील असंख्य लोकांनी आपल्या मातृभाषांमध्ये दोन हजार वर्षांपूर्वी पेंटिकोसच्या या दिवशी परमेश्वराने आपल्या लोकांसाठी येशू ख्रिस्ताबद्दल साक्ष देण्याचा मार्ग उघडला आज या आपण आत्मा आणि वधूच्या नवीन कराराचे सेवक या शीर्षक उपदेशासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया सर्व लोकांनो ज्यामध्ये काहीच नसते त्या बाटलीला आपण काय म्हणतो आपण तिला रिकामी बाटली म्हणतो आता जर त्या बाटलीमध्ये पाणी असेल तर आपण तिला काय म्हणणार ती पाण्याची बाटली बनते आणि जर त्या बाटलीमध्ये एक फुल आहे तर आपण तिला काय म्हणणार ती एक फुलदानी बनते कृपया यावर विचार करा आता या आपण आपले उदाहरण वाटीमध्ये बदलूया ज्यामध्ये काहीच नसते त्या वाटीला आपण काय म्हणतो ही एक रिकामी वाटी आहे मात्र काय होईल जर त्यामध्ये तांदूळ असतील ही एक तांदळाची वाटी असेल काय होईल जर त्यात पाणी ठेवलेले असेल किंवा सूप किंवा इतर पदार्थ सर्व लोकांनो आपण कोण आहोत हे आपल्या आत जे समाविष्ट आहे ते ठरवणार नाही का आपल्या आत जे काही आहे त्यावर आधारित एक परिवर्तन घडेल बाह्य स्वरूपात आपण एकसारखे दिसू शकतो पण आपल्या आत जे आहे त्याच्या आधारे आपण वेगवेगळ्या लोकांमध्ये बदलले जातो थांबकी न्याय जर आपण प्रेषितांच्या युगातील इतिहासाला पाहिले तर पेंटिकोसच्या या दिवशी प्रेषितांना काय देण्यात आले होते जसे की पवित्र आत्म्याने त्यांना भरले तेव्हा प्रेषित काय बनले ते नवीन कराराचे से सेवक बनले ते परमेश्वराची परिपूर्ण संतान बनले नाहीत का? एक रिकामे बाटली पाने ने भरले वर, पाने बाटली पाण्याने भरल्यावर पाण्याची बनते आणि फुलांनी भरलेल्यावर फुलदानी बनते त्यासारखेच एक रिकामे वाटी यावर अवलंबून राहून की त्यामध्ये काय आहे तांदळाची वाटी पाण्याची वाटी किंवा सूपची वाटी बनू शकते त्याचप्रमाणे जेव्हा आपल्यामध्ये पवित्र आत्मा असतो तेव्हा आपण पवित्र लोकांमध्ये बदलतो जर आपल्यामध्ये आत्मा आणि वधू असतील तर काय होईल आपण स्वर्गाची संतान आणि नवीन कराच्या सेवकांमध्ये बदलणार नाहीत हो दिवशी पवित्र आत्म्याद्वारे बदलले पाहिजे याच्या माध्यमातून नव्याने जन्म घेण्याचे कार्य झाले पाहिजे अगदी कालपर्यंत आपण कदाचित मोठ्याने सुवार्थेचा प्रचार केला नसेल प्रेषितांच्या बाबतीतही अशीच परिस्थिती होती मात्र पेंटिकोसच्या दिवशी पवित्र आत्मा प्राप्त केल्यानंतर ते पूर्णपणे वेगळे लोक बनले त्यांनी निर्भयपणे आणि निसंकोचपणे साक्ष दिली की येशू हाच ख्रिस्त आहे ते पूर्णपणे बदलून गेले या आपण बायबलच्या माध्यमातून या दृश्याचे परीक्षण करूया या आपण प्रेषितांची कृत्ये अध्याय दोन वचन एक वर एक दृश्य टाकूया नंतर पेंटिकॉस्ट म्हणजे पन्नासावा दिवस आल्यावर ते सर्व एकत्र जमले होते एक या आपण अध्याय एक वचन पंधरा पाहूया त्या दिवसांत पेत्र वर्गांमध्ये सुमारे एकशे वीस माणसांच्या जमावमध्ये उभा राहून म्हणाला दहा काय केले येशुच्या म्हणजे शब्द दिवसाच्या मजलेवर असलेल्या जैतुनाचा डोंगर म्हटलेल्या डोंगरावरून ते येरुशलेमेस परत आले आणि आल्यावर ते माडीवरच्या एका खोलीत गेले तेथे पेत्र योहान याकोब आंद्रिया फिलिप थोमा बर्तलम मत्ते अल्फीचा मुलगा याकोब शिमन याकोबाचा मुलगा हे राहत होते हे सर्वजण आणि त्यांच्यासह कित्येक स्त्रिया येशूची आई मरिया व त्याचे भाऊ प्रार्थना व विनंती करण्यात तत्पर येशूच्या स्वर्गारोहणानंतर त्यांनी दहा दिवस प्रार्थना करण्यासाठी स्वतःला समर्पित केले आणि अखेरीस अध्याय दोन वचन एक मध्ये पेंटिकोचा दिवस आला नंतर म्हणजे पन्नासावा दिवस आल्यावर ते सर्व एकत्र जमले होते तेव्हा मोठ्या सुसाट्यासारखा आकाशातून नाच झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले आणि वेगवेगळ्या होत असलेल्या अग्नीच्या जिव्हांसारख्या जिव्हा त्यांना दिसल्या व प्रत्येकावर त्या एक एक अशा बसल्या तेव्हा ते सर्वजण ते कशाने परिपूर्ण झाले पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले आणि आत्म्याने जशी जशी त्यांना वाचा दिली तसे तसे ते निरनिराळ्या भाषांतून बोलू लागले प्रेषितांची कृत्य अध्या दोन नुसार पेंटिकॉच्या दिवशी पवित्र आत्मा देण्यात आला होता पवित्र आत्मा त्यांच्यावर आला आणि तेव्हापासून त्यांनी असे बोलून सुवार्थेचा प्रचार केला येशू हाच ख्रिस्त आहे ते स्वर्गातून आलेले सर्व शक्तिमान परमेश्वर आहेत येशूवर विश्वास ठेवा आणि तारण मिळवा आणि पापांची क्षमा प्राप्त करा अशा प्रकारे त्यांनी पहिल्या पावसाचा पवित्र आत्मा प्राप्त केल्यानंतर प्रचार करणे केले तोपर्यंत शिष्य गुप्तपणे एकत्र जमत आणि सर्व दरवाजे बंद करत ते घाबरून गेलेले होते मात्र पेंटिकोसच्या दिवसानंतर एक विलक्षण बदल घडला या दिवसाआधी त्यांना सार्वजनिकपणे येशवर विश्वासणारे असे बोलवले जाण्याची भीती होती या उलट पेंटेकोस्टच्या दिवसानंतर त्यांनी धाडसाने सुवार्तेची घोषणा केली अशा प्रकारे पेंटिकोसचा दिवस प्रथम चर्चसाठी एक निर्णायक टप्पा ठरला तोपर्यंत शिष्यांकडे असे धाडस नव्हते ते घाबरलेले होते येशूला वधस्तंभावर खेळल्यानंतर आणि त्यांच्या पुनरुत्थानानंतरही त्यांच्या सर्व शिष्यांनी काय केले त्यांनी भीतीपोटी दरवाजे बंद करून टाकले येशू अचानक आले आणि त्यांच्यामध्ये उभे राहिले याची बायबलमध्ये नोंद नाही का पुनरुत्थानानंतरचा पन्नासावा दिवस हा पेंटिकॉस दिवस आहे दोन महिन्यांपेक्षाही कमी कालावधीत ते पूर्णपणे वेगळ्या लोकांमध्ये बदलून गेले ज्याप्रमाणे रिकामी बाटली भरले वर, बाटली पाण्याने भरल्यावर पाण्याची बनते किंवा फुलांनी भरल्यावर फुलदानी बनते त्याचप्रमाणे जेव्हा ते पवित्र आत्म्याने भरून गेले तेव्हा ते फार धाडसी झाले थरण झाले येशू आपले क्रिस्त आणि आपले तारण करता आहेत ते ख्रिस्त आहेत ते येशूबद्दल घाबरले नाहीत त्यांनी सर्व लोकांना साक्ष दिली की ते येशूवर ख्रिस्ताच्या रूपात विश्वास ठेवतात त्यांनी परिश्रमपूर्वक क्रिस्ताबद्दल बढाई मारली त्यांचे सर्व प्रयत्न प्रेषितांची कृत्ये पुस्तकामध्ये नोंदवलेले आहेत परिणामी एक चमत्कार घडला आणि अगदी पाच हजार लोकांनी देखील फक्त एका दिवसात येशूवर विश्वास ठेवला या आपण प्रेषितांची कृत्ये अधे दोन वचन पाच वर जाऊन तपासूया की पवित्र आत्मा प्राप्त केल्यानंतर ते कसे बदलून गेले त्यावेळेस आकाशाखालच्या प्रत्येक राष्ट्रातील भक्तिमान बोलताना ऐकले ते सर्व आश्चर्याने थक्क होऊन म्हणाले पहा हे बोलणारे सर्व गालिली त्यांचा अर्थ हा होता की गालिलातील लोक कधीच पंधरा किंवा जास्त परदेशी भाषा बोलू शकणार नाहीत मात्र पवित्र आत्मा प्राप्त केल्यानंतर हे मासे धरणारे फक्त मासे धरणारे म्हणून राहिले नाही ते परमेश्वरची संतान नवीन कराराचे सेवक आणि येशू ख्रिस्ताचे साक्षी झाले त्यांचे नाव आता रिकामी बाटली किंवा पाण्याची बाटली असे नव्हते ते पवित्र आत्म्याची तेजस्वी फुले असलेल्या ते एका भव्य फुलदाणीमध्ये बदलून गेले परिणामी परमेश्वरच्या सुवारचे आश्चर्यकारक कार्य जिवंत झाले आपण वचन तीस सह सुरू ठेवूया पेत्र आधी उभा राहिला आणि जमावला म्हणाला वचन तीस तो संदेष्टा होता आणि त्याला ठाऊक होते की देव शपथ वाहून त्याला म्हणाला देहाप्रमाणे तुझ्या संतानातील एकाला म्हणजे ख्रिस्ताला तुझ्या ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाविषयी असे बोलला की त्याला अधोलोकात सोडून दिले नाही व त्याच्या देहाला कुजण्याचा अनुभव आला नाही त्या येशूला देवाने उठवले याविषयी आम्ही सर्व साक्षी आहोत त्या वेळेपर्यंत ते, ते घाबरून खोलीत लपले होते पण पुनरुत्थानाच्या पन्नास दिवसांनंतर हा आश्चर्यकारक बदल घडला त्यांनी येकसमुदायाला आत्मविश्वासाने जोर देऊन म्हटले की येशू हाच ख्रिस्त आहे आपण वचन सदतीस वर जाऊया या वचन सदतीस पाहूया हे ऐकून त्यांच्या अंतकरणासुट लागली आणि ते पेत्र व इतर प्रेषित यांना म्हणाले बंधुजन हो आम्ही काय करावे पेत्र त्यांना म्हणाला पश्चाताप व तुमच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून तुम्ही प्रत्येक जण कोणाच्या नावाने येशू ख्रिस्ताच्या नावाने बप्तिस्मा घ्या अवघ्या पन्नास दिवसांपूर्वी ते या विचाराने खूप घाबरले होते की जर मी येशूच्या नावाचा उल्लेख करण्याचे धाडस केले तर यहुदी माझी थट्टा करणार नाहीत का मात्र त्यांनी धाडसाने काय म्हटले पश्चाताप करा आणि ख्रिस्ताच्या नावाने बप्तिस्मा घ्या तसेच त्यांनी प्रेषितांची कृत्ये अध्याय चार मध्ये काय प्रचार केला तारण फक्त येशूमध्ये सापडते कारण जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे कोणतेही नाव आकाशाखाली मनुष्यांमध्ये दिलेले नाही पूर्वी ते रिकाम्या भांड्यांसारखे होते मात्र परमेश्वरांनी त्यांना पवित्र आत्म्याने भरून टाकले पवित्र आत्मा अशा शक्तिशाली कार्याला पुढे आणतो पिताच्या युगामध्ये यहोवा नावाच्या पवित्र आत्म्याला एका रिकाम्या बाटलीमध्ये टाकण्यात आले होते आणि पुत्राच्या युगामध्ये येशू नावाच्या पवित्र आत्मा देण्यात आला होता आज पवित्र आत्माच्या युगामध्ये नवी नवीन स्वर्गी स्वर्गी आत्मा युगा युगा आत्मा युगा नवी नाव ख्रिस्त अन सांग होंग आणि नवीन येरुश्लेम स्वर्गीय माता स्वर्गीय संतानांवर पवित्र आत्म्याचा वर्षाव करतात म्हणून आता आपल्याकडे एक मिशन आहे पिताच्या युगामध्ये त्यांनी नावाची घोषणा केली पुत्राच्या युगामध्ये त्यांनी ख्रिस्ताच्या नावाचा प्रचार केला मग पवित्र आत्म्याच्या युगामध्ये आपण नवीन नाव ख्रिस्त अन सांग होंग आणि नवीन येरुश्लेम स्वर्गीय माताचा प्रचार केला पाहिजे Yeah. दिवशी, जो आत्मा प्राप्त होतो, तो या भूमिकेला पूर्ण करण्यासाठी दोन हजार yeah. वर्षांपूर्वी येशूचे शिष्य यहुद्यांना फार घाबरत होते आणि येशूचे नाव प्रकट करण्यासही घाबरत होते अगदी दृढ विश्वास असलेल्या पेत्राने देखील येशूला नाकारले तू देखील गालिलातील आहेस ना मी तुला येशू सोबत पाहिले आहे उत्तर दिले तुम्ही कशाबद्दल बोलत आहात मी त्याला ओळखत नाही त्याने येशूला किती वेळा नाकारले तीन वेळा जर कोणी असा दावा केला की मी येशूला ओळखतो तर त्यांना येहुदी हो समाजात एक भयंकर व्यक्तीप्रमाणे वागवले जायचे म्हणून शिष्य खूप घाबरलेले होते मात्र यावेळेपासून त्यांनी अनेक लोकांसमोर धाडसाने येशीवरील आपल्या विश्वासाला केले। प्रकट के एकदा त्यांनी असे केल्यावर एका दिवसात किती लोकांनी बप्तिस्मा घेतला आपण वचन चाळीस वर एक दृश्य टाकूया आणखी त्याने दुसऱ्या पुष्कळ गोष्टी सांगून त्यांना साक्ष दिली व बोध करून म्हटले या कुटील पिढीपासून तुम्ही आपला बचाव करून घ्या तेव्हा ज्यांनी त्याच्या ते संदेशाचा स्वीकार केला त्यांचा बाप्तिस्मा झाला आणि त्या दिवशी त्यांच्यात ते, ते किती होते सुमारे तीन हजार माणसांची भर पडली त्या वेळेपासून पेंटिकॉसच्या दिवसाच्या पहिल्या पावसाच्या पवित्र आत्म्याद्वारे त्यांच्या सर्व कार्यांनी शक्ती प्राप्त केली या आपण वचन त्रेचाळीस स सुरू ठेवूया तेव्हा प्रत्येक मनुष्याला भय वाटले आणि प्रेषितांच्या हातून पुष्कळ अद्भुत कृत्ये व चिन्हे घडत होती तेव्हा विश्वास ठेवणारे सर्व एकत्र होते आणि त्यांचे सर्व काही सामायिक होते ते आपापली जमीन व मालमत्ता विकून जसजशी प्रत्येकाला गरज लागत असे तसतसे सर्वांना वाटून देत असत ते दररोज एकचित्ताने व तत्परतेने मंदिरात जमत असत घरोघरी भाकर मोडत असत आणि देवाची स्तुती करत हर्षाने व सालसमनाने जेवत असत सर्व लोक त्यांना प्रसन्न असत व प्रभू त्यांनी काय केले तारण प्राप्त होत असलेल्या माणसांची दररोज त्यांच्यात भर घालत असे अशा प्रकारे पेंटेकोसच्या दिवशी एकशे वीस लोकांनी पहिल्या पावसाचा पवित्र आत्मा प्राप्त केला त्याच दिवशी तीन हजार लोकांनी पश्चाताप केला आणि तारण प्राप्त केले आणि या अद्भुत घटनेनंतर दररोज असंख्य लोकांनी बाप्तिस्मा घेऊन पश्चाताप केला आणि ते परमेश्वराच्या पवित्र कृपेत परतले एका मानवी दृष्टिकोनातून असे वाटत होते की जर त्यांनी येशूबद्दल केला तर लोक त्यांना असे बोलून नाकारतील तुम्ही देखील अशा विचित्र धर्मावर विश्वास ठेवता तथापि तीन हजार लोकांनी पश्चाताप केला आणि बाप्तिस्मा घेतला या आपण प्रेषितांची कृत्य पुस्तक अध्याय सहावर जाऊ अध्याय सहा वचन एक त्या दिवसात काय झाले शिष्यांची संख्या वाढत चालली जसे की त्यांना दररोज आशीर्वाद दिले म्हणून संख्या वाढू या आपण वचन सात वर जाऊया मग देवाच्या वचनाचा प्रसार होत गेला शिष्यांची संख्या फार वाढत गेली याजक हे पुष्कळ लोकांनी त्यांनी काय केले या, के या विश्वासाला मान्यता दिली अगदी ज्यांची कोणी कल्पनाही केली नव्हती त्या मोठ्या संख्येतील त्या विश्वासाला मान्यता दिली अशा प्रकारच्या उल्लेखनीय घटना घडू लागल्या सुवार इतक्या कमी कालावधीत स्फोटकपणे पसरताच यहूदी धर्म खूप तणावग्रस्त बनला त्यांनी विचार केला जर असे चालू राहिले तर सर्वजण येशूवर विश्वास ठेवतील आपण असे होऊ देऊ शकत नाही आणि त्यांनी प्रेषितांवर निर्बंध लादले आपण अध्याय चार वचन सत्रा पाहूया तरी ते लोकांमध्ये अधिक पसरू नये म्हणून त्यांना अशी ताकीद द्यावी की यापुढे तुम्ही या नावाने लोकांपैकी कोणाबरोबरही बोलू नये जसे की प्रेषितांनी घोषणा केली पश्चाताप करा बाप्तिस्मा घ्या आणि येशू ख्रिस्ताच्या नावाने पापांची क्षमा प्राप्त करा म्हणून बरेचसे लोक त्यांच्यात सामील झाले यामुळे अशा प्रकारे ते लोकांमध्ये हे आणखी पसरू नये म्हणून त्यांना धमकी देऊ लागले त्यांनी स्वार्थीमध्ये अडथळा आणण्याचा पूर्ण प्रयत्न केला यापुढे तुम्ही या नावाने लोकांपैकी कोणाबरोबरही बोलू नये मग त्यांनी त्यांना बोलावून असे निक्षून सांगितले की येशूच्या नावाने अगदी बोलू नका अथवा शिकवूही नका परंतु पेत्र व योहान यांनी त्यांना उत्तर दिले की देवाच्या ऐवजी तुमचे ऐकावे हे देवाच्या दृष्टीने योग्य की अयोग्य आहे हे तुम्हीच ठरवा कारण जे आम्ही पाहिले व ऐकले ते न बोलणे हे आम्हाला शक्य नाही पूर्वी येशूला अटक होताना पाहिल्यानंतर त्यांनी येशूला नाकारले धाडसी विश्वासाने त्यांची साक्ष देत आहेत भाऊ आणि बहिणीनो आपण धीट झाले पाहिजे आपण पवित्र आत्म्याद्वारे धाडस प्राप्त करतो पवित्र आत्म्याच्या या युगामध्ये तारणकर्ता कोण आहेत आपण नवीन नाव क्रिस्त अनसांग होऊ आणि नवीन यरुशलेम स्वर्गीय माताबद्दल धाडसाने साक्ष दिली पाहिजे या कारणास्तव स्तोत्रसंहितानुसार आपण काय केले पाहिजे परमेश्वराविषयी बढाई मारणारे व्हा अगोदर आपले अंतकरण रिकामे होते पण परमेश्वराने ते पवित्र आत्म्याने भरून टाकले म्हणजे आपण त्यांच्याबद्दल बढाई मारू शकू पिताच्या युगामध्ये जे पवित्र आत्म्याने प्रेरित झाले होते त्यांनी यहोवा परमेश्वराची बढाई मारली पुत्राच्या युगामध्ये जे पवित्र आत्म्याने प्रेरित झाले होते त्यांनी येशू ख्रिस्ताबद्दल बढाई मारली मग पवित्र आत्म्याच्या युगाबद्दल काय या युगामध्ये ज्यांना पवित्र आत्म्याद्वारे प्रेरित केले जाते त्यांनी स्वर्गीय पिता ख्रिस्त आन संग होंग आणि नवीन येरुश्लेम स्वर्गीय माता आत्मा आणि वधूची बढाई मारली पाहिजे बाटलीमध्ये काय आहे त्या आधारे घटना आणि नावे भिन्न असतात आपण स्वर्गाच्या राज्याचे वारस होणारी परमेश्वरचे संतान नाहीत का परमेश्वरने आपल्यावर त्यांची संतान म्हणून शिक्का मारला आहे परमेश्वरकडून पवित्र आत्मा प्राप्त करणाऱ्या लोकांनी जर याचा उपयोग केला नाही तर हे आपल्या उद्देशाला पूर्ण करू शकणार नाही आपण सक्रियपणे पवित्र आत्म्याचा उपयोग केला पाहिजे जेव्हा पेत्राने पवित्र आत्म प्राप्त केला आणि लगेच त्याचा उपयोग केला तेव्हा तीन हजार आत्म्यांनी पश्चाताप केला नाही का अध्याय ला पाहून सुरू ठेवूया जे आपल्याला आपल्या परमेश्वराबद्दल अभिमान बाळगण्यास शिकवते या आपण स्तोत्रसंताचे पुस्तक अध्याय वीस वचन सात ला पाहूया वीस वचन सात कोणी रथाची व कोणी घोड्यांची बढाई मारतात आम्ही तर आमचा देव परमेश्वर याच्या नावाची प्रशंसा करू दुसऱ्या शब्दात आम्ही बढाई मारतो लोक त्यांच्या रथ घोडे संपत्ती किंवा त्यांच्या शैक्षणिक कामगिरी बद्दल बढाई मारतात या जगामध्ये कोणी आपल्या मुलांबद्दल कोणी आपल्या जोडीदाराबद्दल आणि कोणी इतर विविध कामगिरींबद्दल बढाई मारतात लोक पवित्र आत्मा प्राप्त करतात ते परमेश्वराबद्दल बढाई मारतात व कोणी घोड्यांची बढाई मारतात आम्ही तर आमचा देव परमेश्वर याच्या नावाची प्रशंसा करू या आपण सूत्रसंहिता अध्याय चौतीस वर जाऊया सूत्रसंहिता अध्याय चौतीस या वचन दोन पाहूया माझा जीव परमेश्वराच्या ठाई काय करील प्रतिष्ठा मिरविल दुसऱ्या शब्दात बढाई मारील तीन हे ऐकून हर्ष करतील जरी आपण याची जाणीव करू शकत नाही तरी या जगामध्ये असंख्य त्रासलेले आत्म्या आहेत परमेश्वराने त्या त्रासलेल्या आत्म्यांसाठी तारणाचे नियमशास्त्र तयार केले म्हणजे ज्यांचा आपण अभिमान बाळगतो त्या परमेश्वराचे नाव ऐकून ते पश्चाताप करतील आणि त्यांच्याकडे परत येतील त्यावेळेस प्रथम चर्चा संतांनी येशूला वधस्तंभावर खेळल्यानंतर दार बंद ठेवले होते कारण की ते रोमन सैनिक आणि येहोद्यांना घाबरत होते ते खूप सावध राहून बाहेरील जगापासून आलिप्त होते मात्र त्यांनी येशू ख्रिस्ताचे तिसऱ्या दिवशी पुनरुत्थान होताना पाहिले आणि मग चाळीस दिवसानंतर स्वर्गात जाताना पाहिले मग पन्नासाव्या दिवशी परमेश्वराने मार्गच्या वरच्या खोलीत जमलेल्या संतांवर पवित्र आत्म्याचा वर्षाव केला मग संत बदलून गेले आम्ही यापुढे लपून राहणार नाही सत्याचा दिवा लपून न ठेवता तो प्रकट करण्यात आला पाहिजे म्हणजे सर्व लोक याला पाहू शकतील अशा प्रकारे पेत्रापासून सुरुवात करून प्रथम चर्च सर्व संतांनी येशू हाच ख्रिस्त आहे या सुवार्थाची घोषणा करणे कधीच थांबवले नाही ते पुत्राच्या युगामध्ये परमेश्वराबद्दल बढाई मारण्यास संकोचले नाहीत म्हणून आपण पवित्र आत्म्याच्या युगातील तारण करता ख्रिस्त आणि नवीन स्वर्गीय माताबद्दल आणखी जास्त उत्साहाने अभिमान बाळगला पाहिजे असे यामुळे आहे कारण की पवित्र आत्म्याच्या युगामध्ये पवित्र आत्म्याचे सामर्थ्य सात पटीने जास्त शक्तिशाली आहे म्हणून प्रथम चर्चा तुलनेत सात पटीने जास्त मजबूत असलेल्या सत्याच्या प्रकाशाला आपण चमकवले पाहिजे या आपण अध्याय चौतीस वचन दोन पाहूया माझा जीव परमेश्वराच्या ठाई प्रतिष्ठा मिरवी दिन हे ऐकून हर्ष करतील तुम्ही माझ्याबरोबर परमेश्वराची थोरवी गा आपण सर्व मिळून त्याच्या नावाची महती वर्णूया आपण आता हेच केले पाहिजे या आपण यरमयाचे पुस्तक अध्याय नऊ वर जाऊ आता आपण आपल्या दिव्यांना लपून ठेवले नाही पाहिजे पण ते सर्व लोकांना पाहू देण्यासाठी उज्ज्वलपणे चमकू दिले पाहिजे यरमया अध्याय नऊ वचन तेवीस या वचन तेवीस पाहूया परमेश्वर म्हणतो ज्ञानाने आपल्या ज्ञानाचा अभिमान बाळगू नये बलवानाने आपल्या व श्रीमंताने आपल्या श्रीमंतीचा अभिमान बाळगू नये बाळगायचा असला तर मी दया करणारा व पृथ्वीवर प्रेम दया न्याय आणि नीतिमत्व चालवणारा परमेश्वर आहे याची त्याला जाणीव आहे ओळख आहे याविषयी बाळगावा यात मला संतोष आहे असे परमेश्वर म्हणतो येथे परमेश्वर आपल्याला आपल्या ज्ञानाचा अभिमान बाळगण्यास सांगतात का ते बलवानांना आपल्या आपल्या संपत्तीबद्दल अभिमान बाळगण्यास सांगतात का बाळगायचा असेल तर याविषयी बाळगावा आज सियांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी आपल्या रिकाम्या बाटलीला पवित्र आत्म्याने भरले आहे मग या आपण परमेश्वरा बद्दल अभिमान बाळगूया असे केल्याने जगभरातील त्रासलेल्या आत्म्यांना पुन्हा जिवंत केले जाऊ शकते आणि आपण त्यांना आनंद आणि आशा देऊ शकतो हा तो मार्ग आहे ज्याद्वारे आपण सर्व लोकांना अंधारात आणि कठीण काळात ख्रिस्त अनसंग नवीन युरुशुलेम स्वर्गीय माता यांच्याकडे येऊ देऊ शकतो जे खऱ्या प्रकाशाच्या रूपात आले आहेत फक्त याद्वारेच आपण तारण प्राप्त करू शकतो आणि स्वर्गीय घरी परत जाऊ शकतो सिओनच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना या प्रवासात त्यांचे नेतृत्व करण्यास सांगून मी आजच्या उद्देशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार